बीजेपीचा सबका साथ आणि सबका विकास नव्हे तर उद्योगपती व अदानींचा विकास आणि नागरिक भकास. भाजप सरकारचा पुन्हा एकदा बेरोजगार वाढवण्यावर भर. भाजपने MSEBच्या कामगारावर बेरोजगार करण्याचं ठरवल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील हजारो MSEBमध्ये काम करणारे मीटर रीडर आणि बिलिंग कामगार होणार बेरोजगार. भाजपने MSEBच्या रीडर मीटरच्या जागी डिजिटल मीटर बसवण्याचा निर्णय घेतला आहे. डिजिटल मीटर म्हणजे स्मार्ट मीटर. हे स्मार्ट मीटर आता मोबाईल व घरातील डिश TV सारखे रिचार्ज करावे लागणार. स्मार्ट मीटरचे कनेक्शन डायरेक्ट ज्यांना MSEBचे कॉन्ट्रॅक्ट दिले त्यांच्या कम्प्युटरला जॉईन होणार. डायरेक्ट कम्प्युटरला जॉईनिंग व रिचार्जमुळे मीटर रीडर जे घरोघरी जाऊन मीटरचे रीडिंग घेतात व त्यांचे फोटो MSEBच्या ऑफिसला पाठवतात, तेथील कामगार बिल बनवून ग्राहकांना देतात. ही पद्धत आता बंद होणार. त्यामुळे महाराष्ट्रातील हजारो कामगार होणार बेरोजगार. स्मार्ट मीटरच्या विरोधात महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील मीटर रीडर व बिलिंग कामगार आझाद मैदानावर पोहोचले. मोदीच्या या स्मार्ट मीटर निविदेच्या व बेरोजगाराच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी व आपल्या मागण्या स्पष्ट करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचून आंदोलन केले. त्यांनी आपल्या मागण्या स्पष्ट करत सरकारला आव्हान केले. या स्मार्ट मीटरमुळे रोजगार गेल्यामुळे पुढे आमची काय होईल असा प्रश्न या महाराष्ट्रातील MSEBतील कामगारांना आता भविष्याचा प्रश्न पडला आहे.
नमस्कार, आता आपण आझाद मैदान मुंबई येथे आहोत. बेरोजगार देशात इतकी वाढत आहे की त्याला नियंत्रण कसं करावं हे आता राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या हातात नाही. तरी पण काही अशा संघटना आहेत की त्या रोजगार वाचवण्यासाठी पुढे येतात. पण आता एक नवीन जी ऑलरेडी कामावर संघटना आहे, जे काम करतात, ते देखील आता बेरोजगार होणार आणि त्यांची घरे उद्ध्वस्त होणार असं आहे. आणि ते आहे आपल्या घरात ज्याच्या विना राहणं अशक्य आहे एक सेकंदसुद्धा, ती आहे लाईट. लाईट. आणि हे जे वर्कर इथं जमलेले आहेत आझाद मैदानावरती, MSEBमध्ये जे रीडरचं काम करतात आणि बिल वाटपचं काम करतात, त्यांचे आता नवीन 4 कंपन्यांना स्मार्ट रीडर हे काम दिलेलं आहे, जेणेकरून ह्यांचं रीडरचं काम जे आहे ते थांबणार आहे आणि हे थोडक्यात म्हटलं तर बेरोजगार होणार आहे. त्या संदर्भात पूर्ण आपल्या महाराष्ट्रातून, प्रत्येक जिल्ह्यातून, कानाकोपऱ्यातून हे जे स्मार्ट रीडर आहे ते थांबावं आणि ह्यांचं जे काम आहे ते रेग्युलर चालत चालत राहावं, ह्यासाठी हे बेरोजगार स्वतःला होण्यासाठी आणि पुढच्या पिढींना पण वाचवण्यासाठी इथं जमलेले आहेत. नक्की प्रकरण काय आहे, ह्यांना कधी कळलं आणि काय काय प्रॉब्लेम फेस होतील आणि नागरिकांना सुद्धा काय प्रॉब्लेम फेस होतील हे आपण यांच्याकडून जाणून घेऊया. आपलं नाव सांगा आणि आपण कुठल्या संघटनेने आहे, नाही तर का जमलेले आहेत?
माझे नाव आहे रमेश चरणदास जांगडे. मी MSDCL metre संघटनेचा अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्याचं. केंद्र सरकारने स्मार्ट मीटरचं जे धोरण अवलंबलं आहे त्याच्यामुळे आम्हा 16,000 मीटर रीडरवर बेरोजगाराची पाळी येणार आणि त्याच्यामुळे आमचे 80,000 आमच्या घरातील जे मंडळी आहे यांना उपासमारीची पाळी येणार. यासाठी आम्ही शासनाला जरी स्मार्ट मीटर लागले तरी आम्हाला रोजगार पाहिजे. या निमित्तानं आम्ही 27/6
स्मार्ट मीटर लागून तरी रोजगार पाहिजे. तुम्हाला स्मार्ट मीटर पाहिजे की नाही पाहिजे?
हां नाही, आम्हाला स्मार्ट मीटर आम्हाला रोजगार पाहिजे. आम्हाला स्मार्ट मीटर लागल्यानंतरही आम्हाला रोजगार पाहिजे. या निमित्तासाठी आम्ही आज साखळी उपोषण ठेवलेलं.
स्मार्ट मीटर लागल्यानंतर ते रोजगार तुम्हाला कसं उपलब्ध करून देणार? काय आहे आयडिया?
शासनानं स्मार्ट मीटरचं एवढं मोठं धोरण लावलेलं आहे, त्याचा विचारविनिमय त्यांनी केलेला असेल, त्यांना माहीत असेल का.
आता आपल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये किती ठिकाणी स्मार्ट मीटर लागलेले आहेत आणि त्यामुळे काय प्रॉब्लेम आलेले आहेत?
सध्या आता आपल्या राज्यामध्ये शासकीय इमारत, शासकीय जागे स्मार्ट मीटर लागत आहेत आणि घरगुती त्यांनी सध्याच्या शासनाने आता घरगुती मीटर लावायचे नाही असे थोड्या वेळ त्यांनी धोरण जे लावायचं आहे ते बंद केलेलं आहे.
स्मार्ट मीटर आता जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी लागलेले आहे आणि त्यामुळे काय प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे तर जमलेले आहेत तुम्ही?
सध्या तरी नमस्कार, मी MSEDCL Maharashtra संघटनेचा सचिव दीपक बघेले. आता सध्या महाराष्ट्र सरकारने जे धोरण अवलंबिले आहे ते स्मार्ट मीटर घरोघरी लावायचे आहे. मात्र आता काही आंदोलन संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे, त्याच्यामध्ये कुठंतरी सरकार जे आहे ते ठिकाणावरती आलं आणि काही वेळापुरतेच काही ना, पण आता सध्या तरी स्मार्ट मीटर जे आहे ते थांबलेलं आहे लावण्याचे आणि ते फक्त आता सरकारी जिथं डिपार्टमेंट आहे तिथं लागत आहेत. पण त्याच्यानंतर कसं आहे, त्यांचे ध्येय जे आहे ते निश्चित झालेलं आहे, म्हणजे ते प्रत्येक घरी स्मार्ट मीटर हे लावणार आहेत आणि त्या कारणामुळे जे आपले मीटर रीडर बांधव आहेत त्यांच्यावर येणारी जी उपासमारीची जी वेळ आहे तर त्याला कुठंतरी आडा आला पाहिजे. आणि आमचे एवढे जे मीटर रीडर आहेत तर त्यांच्या भविष्याचा विचार करून सरकारने काय स्वस्त त्यांच्या मनामध्ये काय आहे सरकारच्या, ते आम्हाला आमच्या या आंदोलनातून त्यांच्यापर्यंत मागणी पोहोचायची आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही इथं जमलेले आहेत.
नक्की तुमचा मीटर लागलं पाहिजे का मीटर लागून सुद्धा तुम्हाला काम मिळालं पाहिजे आणि जेणेकरून तुम्हाला काम मिळालं पाहिजे असं काही योजना ऑलरेडी त्यांनी सांगितलेल्या आहेत का? आणि ऑलरेडी आपल्या महाराष्ट्र सोडून इतर देशात किती ठिकाणी या स्मार्ट मीटरचा उपयोग झालेला आहे किंवा लावलेला आहे किंवा कुठं बंद पडलेले आहेत?
आता तरी सध्या जाणकारीच्या याच्यानुसार आम्हाला माहिती पडलेलं आहे की हे आम्हाला निविदा न देता, म्हणजे आम्ही एवढ्या वर्षापासून काम करीत आहोत, कमीत कमी 15, 20, 30 वर्षापासून आमच्याजवळ रोजगार आहे, पण आता ते रोजगार त्यांना काही माहीत नव्हतं की स्मार्ट मीटर लागेल त्याच्यानंतर आमच्या भविष्याचं काय होणार आहे. पण त्याच्या माध्यमातून आम्हाला सरकारच्या विरोधात म्हणजे जायचं नाही आहे, कारण की ते जरी मीटर लावला पण त्यांनी कमीत कमी आम्हाला समोर काय रोजगार देत आहेत त्याच्याबद्दल आमची ही भूमिका आहे.
त्याच्यातून रोजगार उपलब्ध होतो असं तुम्हाला वाटतं?
स्मार्ट मीटर लागल्यानंतर रोजगाराचा विषय कसा आहे ते सरकारवर अवलंबून आहे. सरकार काय निर्णय घेते, जर सरकारने म्हटलं की नाही तुम्हाला आम्ही समोर जसं अबानी, अंदानी, अंबानी आणि
बंद करा.
मोंटे कार्लो जिनेस या कंपनीला जे काम दिलेलं आहे तर त्यांच्यामार्फतसुद्धा आम्हाला काम मिळू शकते, कारण की आम्ही कंत्राटी ठेकेदाराच्या अंतर्गत काम करणारे आहोत. तर आम्हाला विषय असा आहे की आम्हाला काम मिळालेलं पाहिजे. आमच्या भगिनीसुद्धा आहे तिथं.
जर तुम्ही जे आत्ता काम करता ते फोटो काढता रीडर आणि बिलचं काम करता, बरोबर?
हां,
तर आत्ता जे मीटर स्मार्ट मीटर बसवणार तर त्याच्यामध्ये तुम्हाला फोटो रिडिंगचं फोटो काढण्याचा काही प्रश्नच येत नाही, त्यामुळे तुम्हाला कसं काय ते जॉब उपलब्ध होणार?
त्याच्यामध्ये कसं आहे, जे प्रायव्हेट कंपनी आहे समजा, प्रायव्हेट कंपनीच्या माध्यमातून त्यांचा तो तिथं काय म्हणतात त्याला मेंटेनन्सचं काम राहते. त्या मेंटेनन्सचं काम कारण की तिथे लोक तर लागणारच आहेत ना, मग आता ती कंपनी कोणत्या रोजगाराला काम देणार आहे, कारण की दुसरे त्याच्यामध्ये भरती करणार आहे किंवा आम्हाला जसं त्यांच्यावरती दया आली समजा तर आम्हाला ते रोजगार देणार आहेत का, हा विषय त्याच्यामध्ये आहे.
मला एक सांगा की संपूर्ण महाराष्ट्रात कंत्राटी कामगार किती आहेत MSCB मध्ये रीडरचं आणि बिल वाटपचं काम करतात ते?
महाराष्ट्रात कमीत कमी 20,000 रेडर आहे आणि 20,000 त्याच्यामागं समजा घरगुती म्हणजे 80,000 बेरोजगार होणारच आहे पक्का.
रीडर किती आहे?
रीडर 20,000, महाराष्ट्रात 20,000 रीडर आहे.
रीडर 20,000, रीडर 20,000 आहे.
हां,
नवीन भरती वगैरे आता सध्या काही झालेली आहे का त्याच्यामध्ये?
नाही, नवीन भरती नाही होणार, कारण जे 20
कारण युवक इथं महिला वगैरे दिसतात त्या कुठल्या पोस्टवर.
पण
तुमचं मीटर सोडून जे बिलिंगचं सुद्धा काम करतात त्यांच्यावर काय परिणाम होणार?
त्यांच्यावर ह्याच परिणाम होणार आहे. प्रीपेड मीटर लागल्यावर रिचार्जचं काम असल्यामुळे जो व्यक्ती बिल भरते सगळं बंद पडणार आहे ना, त्यांच्यावर तोच परिणाम होणार. उपासमारीचा परिणाम ते सगळ्यावर होणार आहे. सुधीर सर बोलतात.
मला सांग, नीट व्यवस्थित पूर्ण कन्सेप्ट समजावून सांगा आत्ताचा आणि हे रीडर लागल्यानंतरचा.
MSEDCL.
बरोबर.
महाराष्ट्र मीटर रीडर संघटना या वतीने कोषाध्यक्ष बोलतोय सुधीर बारसागडे. चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून मोडला जातो. इथे हालात की रोजगार तर आहेच नाही पहिलेच, त्याच्यामध्ये प्रीपेड मीटर हे चंद्रपूरमध्ये 1000 मीटर लागले आहे. मीटर लागणे हा विरोध नाही, पण माझं म्हणणं असं आहे कोषाध्यक्षानुसार मी बोलून राहिलो सुधीर बारसागडे की प्रीपेड मीटर जर लागत असेल तर एक्सेप्ट आहे आम्हाला, पण रोजगार नसेल तर आम्ही प्रीपेडचा विरोध करणार. कारण की प्रीपेड मीटर लागल्यानंतर जर सरकार आम्हाला रोजगार देत नसेल तर आम्ही प्रीपेड मीटर का बरं लावू द्यावा? सरकारनं निर्णय घेतला हा योग्य आहे मला असं वाटतो, पण त्याच्यामध्ये आम्हाला योगदान रोजगार कोणता देणार हे जर कळलं नाही तर आमचं जे मीटर रीडर संघटना आहे किंवा पण आम्ही एकत्रित येऊन जे काही निर्णय घ्यायचा घेऊ शकतो आणि काम पण बंद करू शकतो. कारण की आम्हाला रोजगार पाहिजे, प्रीपेड मीटरचा विरोध नाही आम्हाला, पण जर त्याच्यामध्ये त्यांना जर म्हटलं की रोजगार नाही आहे तर आम्ही कोणताही पाया उचलू शकतो.
तर अशा ह्यांच्या समस्या यांनी बोलून दाखवलेल्या आहेत. आझाद मैदानावर यांचं जे आहे आंदोलन सुरू आहे. सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की मीटर लागलं तरी देखील ह्यांना जॉब मिळेलच असं काही ग्वाही किंवा असा निविदामध्ये काही योजना वगैरे काही आलेले नाही आहे. तरी देखील यांचं असं म्हणणं आहे की मीटर लागला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण जॉब मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण जॉब मिळेलच ह्याची काय शाश्वती देखील सरकारकडून दिलेली गेलेली आहे असं काही नाही आहे. तर ह्यासाठी इथं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रातून कंत्राटी आणि बिल वाटप जे आहे MSCBमध्ये जे पण कंत्राटीदारावर किंवा बेरोजगार होणार आहेत ती लोकं इथं जमलेली आहेत.